मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये सध्या भात लावणीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. आभाळ भरून आलंय, सततचा पाऊस आणि शेतीत पाणीच पाणी. पावसाळ्यात न परवडणारे तरीही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं जीव की प्राण असलेलं पीक म्हणजे भात. शेतकरी पहाटेपासून खांद्यावर कोयता घेऊन शेतात उतरतो. गळ्यात मातीचा श्वास आणि पायात चिखलाची शृंखला, तरीही हसऱ्या चेहऱ्याने तो भाताची रोपं एक एक करून राबत असतो. बायका मु यावर्षी पावसाचा जोर चांगला आहे, त्यामुळे पाण्याची समस्या कमी झाली आहे. मात्र खतांचे भाव, मजुरी आणि यंत्रसामुग्रीचे दर गगनाला भिडलेत. तरीही शेतकरी न थांबता शेवटपर्यंत लढतोय. भात हे पाणीखाऊ पीक असलं तरी ग्रामीण भागासाठी तेच जीवनदायी ठरतं. आता उरले फक्त काही दिवस, मग हे हिरवळ अंगण सोन्यासारखी शंभर दाणे फुलणार. शेवटी शेतकऱ्याच्या श्रमाला न्याय मिळावा आणि धान्याच्या किमतीला योग्य मोबदला मिळावा हीच अप सर्वांची अपेक्षा. कारण या ग्रामीण भागामध्ये महत्त्वाचं पीक मानलं जातं ते भात. तरीही शेतकरी आपला कुठलीही पर्वा न करता तो शेतामध्ये राबत असतो आणि त्या त्यांची मनाची मरगळ दूर करण्यासाठी, आलेला थकवा दूर करण्यासाठी ते या शेतामध्ये ग्रामीण भागातील गाणी म्हणतात. पाहूया ती गाणी कशी आहेत ती.
जनाबाई, मुक्ताबाई, मुक्ताबाई, त्यांचे अभंग ऐकुनी मन आनंदित होई. त्यांचे अभंग ऐकुनी मन आनंदित.